नमस्कार मित्रांनो, मी उज्ज्वला करंजे. आजच्या या व्हिडिओमध्ये चिमण्यांचं झुंबर कसं बनवायचं हे आपण शिकणार आहोत. हे डबल कापड टाकलेलं आहे. आता पट्टीनं आपण अशा प्रकारे तिरकी रेघ ओढून घेत आहोत. आता त्यालाच दुसरी आणखीन एक रेघ ओढून घेत आहोत. आता आपण हा त्रिकोण कापून घेत आहोत. अशा प्रकारे त्रिकोण आपला कापून झालेला आहे. अशा प्रकारे आपले 9 चौकोन आपल्याला मिळालेले आहेत. आणि नंतर अशा प्रकारे आपण घड्या घालून याच्यावर टीप मारणार आहोत. आता हा निळा पेपर आपण घेतलेला आहे. आता पंखांसाठी मी असा आकार दिलेला आहे. आता हे पंख कापून घेत आहोत. आता मध्ये कापल्यामुळे आपल्याला 2 चिमण्यांचे पंख मिळतील. आता आपल्याला शेपटीचा आकार कापायचा आहे. शेपटीचा आकार पण तुम्ही हवा तसा कापून घेऊ शकता. हा झाला चिमणीच्या शेपटीचा आकार. आता आपण चिमण्यांचं जे कापड कापलेलं आहे त्याच्यावर आपण टिपा मारून घेत आहोत मशीनवर. टीप मारताना थोडासा आपल्याला भाग शिल्लक ठेवायचा आहे. उलटं करून घेणार आहोत कापड, त्यामुळे आपली शिलाई जी आहे ती आत जाईल. आता याचा छोटासा भाग असल्यामुळे आपल्याला कापूस घालणं अवघड जाईल, म्हणून आपण स्क्रूड्रायव्हरच्या साहाय्यानं कापूस घालणार आहोत. तर कापूस घातल्यानंतर ही अशी दिसेल. ही शेपटी आहे. आता सुई दोऱ्याच्या साहाय्यानं जोडून घेत आहोत. उरलेला दोरा काढून टाकत आहोत. आता हे 2 पंख आपल्याला लावायचे आहेत, ते पण आपण सुई दोऱ्याच्या साहाय्याने शिवून घेत आहोत. आता हाही पंख आपण असा शिवून घेत आहोत.
उरलेला दोरा काढून टाकत आहोत. आता पंख आणि शेपूट लावल्यानंतर ही चिमणी अशी दिसेल. या पद्धतीने ही चिमणी दिसणार आहे. आता नंतर तिला चोच आणि डोळे पण लावून घेतलेले आहेत. चोच डोळे लावल्यानंतर ती आणखीनच सुंदर दिसते. ही कुकरची रिंग आहे. स्क्रूड्रायव्हरच्या साहाय्यानं मी थोडासा फेविकॉल लावून घेत आहे. आता लेसचं एक टोक आपण तिथं त्या फेविकॉलवर धरणार आहोत आणि अशा प्रकारे आपण संपूर्ण कुकरच्या रिंगला लेस गुंडाळत जाणार आहोत. आता हा जो उरलेला भाग आहे लेसचा तो आपण काढून टाकत आहोत. इथं परत थोडा फेविकॉल लावून आपण तो उरलेला जो भाग आहे तो त्याला चिटकून देणार आहोत. हा दुसऱ्या लेसचा तुकडा आहे, तो फेविकॉल लावलेल्या भागाला आपण बांधून टाकत आहोत. बांधल्यामुळे तिथं ते निसटणार नाही. ही झाली आपली लेस लावलेली रिंग तयार. आता ही तार घेतलेली आहे. तार आपल्याला मधोमध जोडायची आहे. अशा प्रकारे त्या तारेला गुंडाळून आपण ती घट्ट करत आहोत. माप घेतलेलं आहे तारेचं, तार अशी गुंडाळून आपण जोडत आहोत. वरून खाली, खालून वर अशा प्रकारे आपण त्याचे 2-3 वेढे टाकलेले आहेत. आता दुसऱ्या तारेचा तुकडा घेऊन आपण त्या दोन्ही तारा एकत्र जोडत आहोत. आता उरलेला भाग आपण कात्रीनं कापून टाकत आहोत. आता ही अशा पद्धतीने आपल्याला कुकरची रिंग मिळेल. ह्या आपल्या 9 चिमण्या तयार झालेल्या आहेत. हा तारेचा आपण बोटाला गुंडाळून गोल तुकडा काढून घेणार आहोत. असा आपण तुकडा काढून घेतलेला आहे तारेचा. चिमणीला तार लावून आपण ते उरलेला भाग काढून टाकत आहोत. तार लावल्यानंतर ती अशी दिसेल.
जिथं आपण तार लावली तिथं आपण लेस लावणार आहोत. ती लेस आपली बारीक आहे, त्या लेसला आपण 2 गाठी मारणार आहोत. ही अशी दिसेल लेस लावल्यानंतर चिमणी. आता पुढचं जे टोक आहे ते आपल्याला तारेला बांधायचं आहे. हे टोक असं बांधून इथं आपल्याला वर 2 गाठी मारायच्या आहेत. हे अशा प्रकारे आपल्याला आता सगळ्या चिमण्या लोंबकळून ठेवायच्या आहेत. ही झाली चिमणी. ही चिमणी अशी लावल्यानंतर अशी दिसेल. ह्या सगळ्या चिमण्या लावल्यानंतर हे आपलं असं अतिशय सुंदर, अतिशय छान असं हे झुंबर दिसतं. असं झालं आपलं चिमण्यांचं झुंबर.